दिवस आहेत सणासुदीचे, गोडधोड तर झालंच पाहिजे. त्यासाठी मस्त असं स्मूथ, मलईदार, क्रीमी टेक्स्चर असलेलं अतिशय चविष्ट असं kesar shrikhand तर झालंच पाहिजे. कोणतेही प्रिझर्वेटिव्ह किंवा रंग न घालता जी चव आपण त्या श्रीखंडाला देऊ अगदी तीच चव बरं का. नैवेद्य किंवा पाहुणे मंडळी येणार असतील तर पूर्वतयारी म्हणून ही एकदम बेस्ट रेसिपी आहे, जी सर्वांनाच आवडते. विकतचं श्रीखंड हे तितकं ताजं असेलच असं नाही, पण महाग मात्र जास्त असतं. kesar shrikhand करताना अगदी महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स मी तुम्हाला आज सांगणार आहे, त्यासाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. मस्त अशा गरमागरम पुरीसोबत केशर श्रीखंडाचा आस्वाद घेऊया.
नमस्कार, आस्वाद किचन मराठीमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. रेसिपी अगदी छान आहे, तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
केशर श्रीखंडाची पहिली स्टेप म्हणजे परफेक्ट चक्का लावणे. त्यासाठी एक मोठी परात घेऊन त्यावर एक पंचा किंवा एक मोठा सुती कपडा व्यवस्थित अंथरून घेऊ. हे आपण दोन लिटर म्हशीच्या दुधापासून घरीच लावलेलं पांढरं शुभ्र घट्टसर मलईदार असं दही आपण घेत आहोत. पांढऱ्या रंगाचाच सुती कपडा का घ्यायचा, तर पांढरा रंग असल्यामुळे चक्क्याला रंग लागत नाही आणि मऊसूत सुती कपडा असल्यामुळे चक्का हा कपड्याला चिकटत नाही आणि त्यातून सतत पाणी बाहेर निघण्यास मदत होते. चक्का लावण्यासाठी फ्रेश दही घेतलं तर चक्का आंबट होत नाही. या पंचाच्या सर्व कडा एकत्र आणून त्याची घट्ट गाठ बांधून घ्यायची आहे. चक्का तयार करण्यासाठी नेहमी फुल क्रीम मिल्क किंवा म्हशीच्या दुधापासून तयार केलेल्या फ्रेश दह्याचाच वापर करायचा, म्हणजे श्रीखंड हे अगदी घट्ट मलाईदार पांढरं शुभ्र बनतं आणि जास्त क्वांटिटीमध्ये आपल्याला चक्का मिळतो. चक्का लावण्यासाठी ही पहिली पद्धत आणि दुसरी पद्धत म्हणजे एखाद्या चाळणीमध्ये या दह्याची पुरचुंडी ठेवल्यानंतर त्यावर जाड असं भांडं ठेवायचं. या गाठीमध्ये एक स्क्रू ड्रायव्हर घालून तो एका मोठ्या डब्यात अशा टांगत्या स्वरूपात ठेवायचा आहे. डबा जेवढा खोलगट असेल तेवढंच दह्यातलं पाणी पटकन खाली यायला मदत होतं. यावर झाकण ठेवून दहा ते बारा तास हे असंच राहू द्यायचं आहे. बारा तासानंतर तुम्ही बघू शकता काय पांढरा शुभ्र मस्त असा मऊसूत मलईदार आणि भरपूर चक्का तयार झाला आहे. भांड्याचं वजन वजा केले असता जवळपास हा पाऊण किलो चक्का आपल्याला मिळालेला आहे. यापैकी आता आपण पाव किलो चक्का घेणार आहोत आणि शिल्लक चक्का फ्रीजमध्ये ठेवू, म्हणजेच ऐन वेळेला पुन्हा श्रीखंड तयार करण्यासाठी कामाला येईल. आठ ते दहा दिवस हे चांगलं राहतं. चला तर मग kesar shrikhand पटकन बनवूया. त्यासाठी एका वाटीमध्ये सहा चमचे गरम दूध घेऊन त्यामध्ये एक चमचा केशर घालून तो चांगला फेटून घ्यायचा आहे. केशरच्या काड्या दुधामध्ये चांगल्या मुरण्यासाठी हे झाकून बाजूला ठेवायचं आहे. आता एक भांडं घ्यायचं, त्यावर अशा प्रकारे पुरणाची चाळणी असते ना तशी चाळणी ठेवायची आणि सोबतच एक ग्लास पण. थोड्या थोड्या प्रमाणात चाळणीवर चक्का ठेवून तो ग्लासच्या साह्याने तिथल्या तिथे दाबून फिरवत राहिलं की बघा अगदी एक ते दोन मिनिटातच आपल्याला मस्त असा मौसूत सुटसुटीत चक्का मिळतो आणि चाळणी ही साध्या पाण्याने स्वच्छ होतेच की. बरेचदा श्रीखंड कितीही मिक्स केलं तरी ते मौसूत आणि एक समान चवीचं बनत नाही, कारण एक तर जर ते मिक्सरमधून फिरवून घेतलेलं असेल तर उष्णतेमुळे पातळ होऊन तूप सुटतं आणि दुसरं तर फक्त चमच्याच्या साह्याने मिक्स करत राहिलं तर कुठे ना कुठे गाठी या राहतातच, म्हणून चाळणीने मॅश करून घेतलेलं कधीही चांगलं. श्रीखंडाला छान फ्लेवरफुल करण्यासाठी एक चमचा जायफळ पावडर, दोन चमचे वेलची पूड आणि एक वाटी पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर ही चक्का किती आंबट आहे, तुम्हाला गोड किती हवंय यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण डायरेक्ट साखर घालायची नाही कारण ती विरघळण्यासाठी वेळ लागतो. आता विस्कर किंवा चमच्याच्या मदतीने एकाच डिरेक्शनमध्ये हे मिश्रण एक ते दोन मिनिटे चांगलं फेटून घ्यायचं आहे. यामध्ये आता हे केशरयुक्त दूध घालून पुन्हा चांगलं मिक्स होईपर्यंत फेटून घेऊ. केशर दूध आपण सुरुवातीलाच घातलं नाही कारण आपण घेतलेल्या चक्क्यामध्ये पाण्याचं प्रमाण किती आहे याचा परफेक्ट अंदाज फेटल्यानंतरच येतो. पुरी किंवा चपातीसोबत खाण्यासाठी श्रीखंडाची कन्सिस्टन्सी किती घट्ट हवी आहे यानुसार दूध हे कमी जास्त करता येतं, म्हणून शेवटी दूध घालणं हे कधीही चांगलं. कधी कधी श्रीखंड टाळूला चिकटतं, ते स्मूथ किंवा रवाळ बनत नाही, तर यासाठी शास्त्रोक्त पद्धतीनुसार जर आपण श्रीखंडामध्ये एक चमचा मेल्टेड साजूक तूप घालून चांगलं फेटून घेतलं की बघा काय रवाळ, एकदम स्मूथ, फ्लफी आणि क्रीमी टेक्स्चर असलेलं केशरी रंगाचं केशरयुक्त असं अगदी चविष्ट kesar shrikhand आपण घरीच बनवलं आहे. कोणतेही प्रिझर्वेटिव्ह, रंग किंवा फ्लेवर आपण घातला नाही. हे श्रीखंड हवाबंद डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवलं तर दहा ते पंधरा दिवस ते आरामात चांगलं राहतं. पाव किलो चक्क्यापासून भांड्याचं वजन वजा केलं असता चारशे ग्रॅम श्रीखंड आपण घरीच केला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे छान ड्रायफ्रुट्सने गार्निश करू शकता, पण माझ्यासाठी हे असंच परफेक्ट आहे. मस्त अशी ही केशर श्रीखंडाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि आपल्या आस्वाद किचन मराठीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद.